आमदार स्थानिक विकास कार्यक्रमाअंतर्गतचा दिव्यांगांच्या हक्काचा राखीव निधी आणि खासदार यांच्या एम्प्लिलेट्समधील दिव्यांगांचा राखीव निधी दरवर्षी खर्च करण्यात यावा, यासाठी बेरोजगार दिव्यांग कल्याणकृती संघर्ष समितीच्या वतीने आमदार बालाजीराव कल्याणकर आणि आमदार हेमंत पाटील यांच्या घरासमोर अर्धनग्न भीक मागो आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत तीव्र निषेध व्यक्त केलाय. आमदार खासदारांनी त्यांच्या जवळील दिव्यांगांसाठीचा राखीव निधी खर्च करावा अशा मागणीने जोर धरला आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मोहम्मद रफिक यांनी.
आपण सर्वजण आहोत. आपल्याला त्यावेळेस त्यांनी आश्वासन दिलं होतं, परंतु त्या पाच वर्षामध्ये एक खडकू सुद्धा त्यांनी खर्च नाही केला. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणूक त्यांनी लढवली. हिंगोली लोकसभा मतदारसंघातून त्यांनी भरभरून मतदान घेऊन निवडून आले. माझ्यासोबत सर्व दिव्यांग बांधव भगिनींनी त्यांचा घराघरामध्ये जाऊन प्रचार केला. या पाच वर्षामध्ये सुमारे अडीच कोटी रुपये अडीच कोटी रुपये माननीय हेमंतभाऊ पाटील साहेबांकडे आपला अखर्चित आहे. दोन हजार एकोणीस ते चोवीस पर्यंतचा, चौदा ते एकोणीस पर्यंतचा तीस लक्ष रुपयाप्रमाणे दीड कोटी रुपये. मला सांगा, जे दिव्यांग लाभार्थी आहेत त्या दिव्यांगांचे आई वडील, भाऊ बहीण, पत्नी, मुलं जर बघितल्या, दिव्यांगाच्या बाबतीत जर विधानसभेमध्ये, संसदेमध्ये, लोकसभेमध्ये किंवा आधी त्यांच्या घरावर यावं लागत असेल तर हे भारताचं दुर्दैव आहे, हे देशाचं दुर्दैव आहे. खरंच आज मला एवढी
थोडं शांत व्हा, चालू करा.
आज बेरोजगार दिव्यांग कल्याणकर्ती संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य, दिव्यांग वृद्ध मित्रमंडळ महाराष्ट्र राज्य आणि सकल दिव्यांग संघटनांच्या वतीने आज आमदार स्थानिक क्षेत्र विकास निधीतला दरवर्षीचा तीस लक्ष रुपये हा खर्च करावा या मागणीसाठी सकल दिव्यांग संघटनांच्या वतीने आज खरं तर पंधरा जून पासूनच आम्ही आक्रोश मोर्चा आणि भीकमागो आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. यापूर्वी आम्ही माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान खासदार अशोकराव चव्हाण साहेब, त्यांची कन्या श्रीजया चव्हाण मॅडम, त्याच्यानंतर राजेश पवार आमदार यांच्या घरावर केल्याच्या नंतर आजचा हा दुसरा टप्पा होता. या दुसऱ्या टप्प्यामध्ये विधान परिषदेचे विद्यमान आमदार हेमंतभाऊ पाटील साहेब आणि नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बालाजी कल्याणकर यांच्या निवासस्थानावर आम्ही आक्रोश मोर्चा काढून आज अर्धनग्न अवस्थेमध्ये भीकमागो आंदोलन आम्ही केलं आहे. यांची आमची प्रमुख मागणी म्हणजे स्थानिक आमदार स्थानिक क्षेत्र विकास निधीतला दिव्यांगाचा राखीव निधी तीस लक्ष रुपये हा आजपर्यंत खर्च नाही झाला. दोन हजार सोळाचा शासन निर्णय आहे, तो दोन हजार तेवीस मध्ये सुधारणा झाला, परंतु आमदारांनी ते खर्च नाही केला. दुसरी प्रमुख मागणी आमची अशी आहे, आजच्या या महागाईच्या जगामध्ये पंधराशे रुपयामध्ये संजय गांधी निराधाराच्या मानधनामध्ये माझ्या दिव्यांग बांधव भगिनीचा असं उदरनिर्वाह होत नाही, तरी संजय गांधी निराधाराची मानधन अनुदान हे वाढवण्यात यावं ही एक आमची मागणी होती. या मागणीच्या अनुषंगाने आम्ही आज आक्रोश मोर्चा तथा अर्धनग्न भीकमागो आंदोलन केलं. या आंदोलनाची दखल म्हणून नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बालाजीभाऊ कल्याणकर साहेबांनी आमच्या आंदोलनकर्त्याची भेट घेतली. भेट घेऊन आम्हाला आश्वासन दिलं की उद्यापासून अधिवेशन सुरू होत आहे, उद्याच्या अधिवेशनामध्ये तुमच्या दिव्यांगाचे प्रश्न मांडणार आणि दिव्यांगासाठीचा जो तीस लक्ष रुपये जो निधी आहे हा दिव्यांगावरच खर्च करणार, इतर कुठं विकास निधीवर खर्च केला जाणार नाही. आणि संजय गांधी निराधार अनुदान योजना यातलं मानधन कसं वाढवता येईल यासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री चर्चा करून विधान आता अधिवेशनामध्ये प्रश्न मांडणार असे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. त्यानंतर हेमंतभाऊ पाटील हे उपस्थित नसताना त्यांनी त्यांचे वडिलांना इथं आम्हाला निवेदन स्वीकारण्यासाठी पाठवले. एक वयोवृद्ध आमच्या वडिलासमान व्यक्ती आल्यामुळे आम्ही त्यांचा आदर केला आणि मान ठेवला. त्यांना आम्ही आमचं निवेदन दिलं आणि आमच्या सदरील जे काही मागण्या आहेत, आमदार स्थानिक क्षेत्र विकास निधीतला निधी खर्च व्हावा आणि संजय गांधी निराधार अनुदान योजनेचं मानधन वाढ व्हावी यासाठी आम्ही आज निवेदन दिलं आहे आणि आक्रोश मोर्चा काढून अर्धनग्न आंदोलन केलं आहे.
शहरातील शिवचौक येथे दिलीप काष्टे यांच्या गॅरेजमधील टीन शेडमध्ये उभ्या असलेल्या वाहनांना एका अज्ञात व्यक्तीने आग लावून भस्मसात केले. अठ्ठावीस जूनच्या रात्री दोन ते तीन वाजताच्या दरम्यान ही आग लावण्यात आली आहे. या आगीमध्ये जळालेल्या वाहनांमध्ये एक नवीन कोरी दुचाकी तर दोन मोटारसायकल, एक रिक्षा, एक ट्रॅक्टर आणि एक चारचाकी असा समावेश होता. या आगीमध्ये जळालेल्या वाहनांचा वाशिम पोलिसांनी पंचनामा केलाय. जवळपास तीन लाख रुपयांचे नुकसान झाले असून आग लावणाऱ्या अज्ञात व्यक्तीविरोधात पोलीस स्थानकात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गॅरेज मालक दिलीप काष्टे यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून त्याची भरपाई कोण करून देणार असा प्रश्न दिलीप काष्टे यांना पडला आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी.
छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने माजी नगरसेवक राजू वैद्य यांच्या नेतृत्वात क्रांती चौक या परिसरात निदर्शने करण्यात आले. यामध्ये मराठी भाषा वाचक हिंदी सक्ती थांबवण्यासाठी तीव्र आंदोलन केले गेले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
आज छत्रपती संभाजीनगरमध्ये उबाठाच्या वतीने हिंदी भाषा थांबवा याच्यासाठी आंदोलन चालू आहे. तरी आपण जाणून घेऊया काय चालू आहे भाषेच्या बाऱ्यात.
अनिवार्य या मराठी
आम्ही जे मराठी भाषेच्या विरोधी आपलं सॉरी हिंदी भाषेच्या विरोधी आंदोलन केलेलं आहे आणि हिंदी भाषेची सक्ती ही महाराष्ट्रात आम्ही नाही चालू देणार. आमचा महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी राजांचा आहे आणि मराठी भाषा ही सगळं सर मातृभाषा आहे. सगळीकडे म मराठी भाषाच बोलल्या जाते आणि शाळेतले छोटे छोटे मुलं आहे, त्यांना जर हिंदीची सक्ती करत असणार तर आम्ही ती चालू नाही देणार.
असं काही ठरलेलं नव्हतं आणि शिवसेना म्हणजे या
महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषेची जी सक्ती लादण्यात आली आहे त्याबद्दल आम्ही निषेध करतो. आणि जसं तुम्हाला जर हिंदी भाषाच राबवायची असेल तर आमची महाराष्ट्राची मराठी भाषा सुद्धा हिंदी भाषिक राज्यामध्ये त्यांनी राबवली पाहिजे. अजून एक बोलते की महाराष्ट्रामध्ये आम्ही हिंदी भाषा जी आहे सक्ती चालू देणार नाही. ज्याला वापरायची त्यांनी वापरावं, पण सक्ती.
केलेले आहे. महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जनतेने, कुठल्या शिक्षण मंडळाने, कुठल्या शिक्षण तज्ज्ञाने, कुठल्या शाळेने कसल्याही प्रकारची मागणी न करता, कुठलंही कारण नसताना अननेसेसरी हिंदी भाषेची सक्ती करण्याचा जो जी आर काढला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन करतो आहोत. महाराष्ट्र शासनाने खरं तर मराठी भाषा वृद्धिंगत कसं होईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. मराठी शाळांची दुरावस्था याकडे लक्ष दिलं पाहिजे.
रिसोड शहरातील पथदिवे हे गेल्या अनेक महिन्यांपासून बंद आहेत. या विभागात सकाळी साडेचार ते पाचच्या दरम्यान शहरातील महिला मॉर्निंग वॉकसाठी येत होत्या, परंतु हे पथदिवे बरेच काळापासून बंद असल्याने या रस्त्यावरून प्रवास करणे यांना धोक्याचे वाटू लागले आहे. या अंधाराचा नागरिकांना नाहक त्रास होतोय. नागरिकांना सुविधा देऊ शकत नसाल तर नागरिकांच्या पैशाची अशी नासाडी का म्हणून करायची? एकतर बंद पथदिवे सुरू करा किंवा शासनाच्या तिजोरीतून खर्च केलेले पैसे शासनाला परत करा, अशी येथील नागरिकांची मागणी आहे. येत्या काही दिवसात जर हे पथदिवे सुरू केले नाही तर संबंधित विभागाला याचा जाब विचारू, असे कुणाल जुमडे आणि आकाश जुमडे या नागरिकांनी म्हटले आहे. त्यामुळे हे पथदिवे तात्काळ सुरू करण्यात यावे अशी नागरिकांची मागणी जोर धरते आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी.
रिसोड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी आलेलो असून येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते बसस्टँड इथपर्यंत बघा स्ट्रीट लाईट, शहराचे जे स्ट्रीट लाईट आहेत ते आपल्याला वर दिसत आहे. अनेक दिवसापासून बंद असून हा दुसरा पोल हा बंद अवस्थेत आहे, तरी हा देखील हे असे बसस्टँडपर्यंत स्ट्रीट लाईट बंद असून हे माननीय नगर परिषदेचे प्रशासकीय अधिकारी यांनी ते बंद करावे. हा बघा दुसरा स्ट्रीट लाईट या ठिकाणी बंद अवस्थेत अनेक दिवसापासून हे लाईट बंद आहे. लाखो रुपयाचा खर्च करून या ठिकाणी शहरवासियांच्या सुविधेसाठी लावलेले हे स्ट्रीट लाईट, हे पोल हे बंद अवस्थेत असून हा खर्च नाहक वाया जात आहे आणि हा पैसा जनतेचा पैसा असून याचा सदुपयोग हा नक्कीच व्हायला हवा. परंतु लाखो रुपये खर्च करून हे पैसे जनतेचे पैसे आताच सव्वीस तारखेला आलेल्या पुरासारखे हे पैसे अगदी वाया जात आहेत. जसा पाऊस आला, पूर आला आणि ते पाणी वाहून गेलं, असा हा जनतेचा पैसा सुद्धा विनाकारण वाया जात आहे. तरी हे स्ट्रीट लाईट जे बंद आहेत ते बघा, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पासून ते पोलीस स्टेशन रिसोड व नगर परिषद पर्यंत आपण आलो, एकही स्ट्रीट लाईट हा चालू अवस्थेत नसून अगदी बंद आहे. हे बघा या ठिकाणी हे देखील स्ट्रीट लाईट बंद आहे. बाजूला इकडे नगर परिषद असून या ठिकाणी पोलीस स्टेशन सुद्धा आहे, आपण बघू शकता. हे पोलीस स्टेशन देखील या ठिकाणी आहे आणि पोलीस स्टेशन समोर देखील हे स्ट्रीट लाईट बंद असून या बाजूने नगर परिषद आहे. ही आहे रिसोडची नगर परिषद आणि या नगर परिषदेचे प्रशासकीय अधिकारी असलेले शेवदा साहेबांनी हे स्ट्रीट लाईट लवकरात लवकर चालू करावे अशी आमची विनंती आहे. आपण आता बघितलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते पोलीस स्टेशनपर्यंत एक दोन तीन चार पाच सहा सहा ते सात स्ट्रीट लाईट आपण बंद अवस्थेत याचं आपण छायाचित्रण केलेलं आहे. तरी जनतेच्या या पैसा वाया कसा जाणार नाही याची दक्षता नगर परिषदेने घ्यावी. तर कुणाल भाऊ, आपलं स्ट्रीट लाईट बंद आहे त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
नागरिक रोडनं जॉगिंग करताना जाते, ते अडचण चालू आहे, अंधार पडतो इकडं, लेडीज जातात तिकडं जॉगिंगला तर अंधार पडतो, आम्हाला त्याचा त्रास आहे, नागरिकांना सर्वांना त्रास आहे, मलाच नाही सर्वांना त्रास आहे.
हम्म, हम्म.
ते लवकरात लवकर चालू करून द्यावं. हे खूप दिवसाचे बंद आहे लाईट ते. कोणी काय त्याच्यावर काय बोलेनात, कोणी काय करत नाही. लाईट एकदा चालू करून द्या लाईट ते म्हणा.
नक्कीच कुणाल भाऊंनी या ठिकाणी जे शहरातील स्ट्रीट लाईट बंद आहेत ते लवकरात लवकर चालू करावे अशी त्यांची मागणी आहे. आकाश जुमडे आपल्यासोबत या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर आकाश भाऊ, या ठिकाणी अनेक दिवसापासून हे स्ट्रीट लाईट बंद आहेत आणि सकाळी जे महिला आणि पुरुष सकाळी मॉर्निंग वॉकसाठी येतात त्यांना देखील या स्ट्रीट लाईट बंद असल्याचा कुठेतरी समस्या निर्माण होत आहे आणि अनेक महिलांनी सकाळी फिरायला येणे सुद्धा बंद केलेले आहे. हे खरे आहे का? आणि तुमच्या शब्दात तुम्ही सांगा की नेमकं काय करायला पाहिजे
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक तर हिंगोली नाका हे अद्याप सहा महिने झाले हे लाय स्ट्रीट लाईट बंद येतं. नगर परिषदने या गोष्टीची दक्षता घ्यावी,
आणि लवकर चालू करा
लवकरात लवकर चालू करावी.
जनतेचा पैसा
ले जनतेचा जो पैसा आहे हो सर्वसामान्यासाठी चलनात किंवा उपयोगात आणावे, अन्यथा
आणि पुढील पवित्रा घ्या,
पुढील प्रयत्न आम्हाला घ्यावा लागेल. या गोष्टीची दक्षता राहावी.
दखल घेऊ,
मान्य मुख्य अधिकारी साहेब यांनी या गोष्टीचं लक्ष करून समोरील तात्काळ
लाईन चालू करा.
इमर्जन्सी लाईट चालू करावी.
धन्यवाद आकाश भाऊ. हे होते आकाश झुंबडे. न्यूज मराठीला प्रतिक्रिया देताना त्यांनी अतिशय खंबीरपणे या ठिकाणी प्रतिक्रिया देऊन स्ट्रीट लाईट चालू करण्याचे त्यांनी नगर परिषदेला आवाहन केले. त्यांची अतिशय अशी योग्य मागणी आहे. जर स्ट्रीट लाईट हे दोन दिवसात चालू नाही केले तर आम्ही पुढील पवित्रा घेऊन नगर परिषदेविरुद्ध रणशिंग फुंकू आणि आंदोलन करू असं त्यांनी या ठिकाणी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. धन्यवाद आकाश भाऊ. न्यूज मराठीसाठी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.